जागतिक महिला दिनानिमित्त उंब्रज तालुका कराड येथील आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वतीने व स्वाभिमानी सखी मंच यांच्या वतीने महिलांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना तेजस्विनी घोरपडे यांनी महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. यावेळी L E D T V, cycle, फवारणी पंप सवलतीच्या दरात त्यांच्या हस्ते वितरण करण्यात आले.
सर्वप्रथम आज आठ मार्च या महिला जागतिक महिला दिनानिमित्त आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याकडून तसेच स्वाभिमानी महिला सखी मंचचे कार्याध्यक्षा म्हणून मी तेजस्विनी संग्राम घोरपडे आपल्या संपूर्ण मतदारसंघातील माझ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि इथून पुढच्या काळामध्ये आदरणीय दादांच्या माध्यमातून तसेच मंचच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामधील महिला सशक्त सबल कशा होतील यासाठी आम्ही कार्यरत असणार कार्यरत राहणार आहोत. आज या महिला दिनाच्या निमित्तानं उंब्रज येथे आपण खास करून या मतदारसंघातील सर्व माझ्या माता भगिनींसाठी सवलतीच्या दरामध्ये पन्नास टक्के सवलतीत L E D T V त्याच पद्धतीनं सायकलचे वाटप करत आहोत. याचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ मिळवून घ्यावा असं आवाहन मी आमच्या मंचच्या वतीनं करत आहे. ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांमध्ये आपण लोकसभेमध्ये मोदीजींना निवडून दिलं, आपल्या झालेल्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आपण मुख्यमंत्री म्हणून निवडून दिलं, आदरणीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी महिला सबलीकरणासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. मोदीजींनी सुद्धा आपल्यासाठी खूप साऱ्या शासकीय योजना उपलब्ध करून दिलेल्या आहेत, ज्याचा लाभ आज तळागाळांपर्यंत महिलांना पोहोचवण्याचं काम विशेषत्वानं आम्ही या स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून करत आहोत. आदरणीय मनोजदादा सुद्धा या कार्यामध्ये खूप अग्रेसर आहेत. आज जिल्ह्यामध्ये वाखाणण्यासारखं काम विशेष करून महिलांसाठी दादांच्या माध्यमातून होत आहे आणि या दादांचं खूप चांगलं मार्गदर्शन आमच्या या मंचला लाभलेलं आहे. कुठलाही राजकीय स्वार्थ न ठेवता केवळ एक समाजकारण म्हणून आज आमचा स्वाभिमानी महिला सखी मंच महिला सशक्तीकरणासाठी काम करत आहे. आणि आज या महिला दिनानिमित्त या वाटपाबरोबरच आपण मसूर येथे सुद्धा एक खूप चांगल्या प्रोत्साहनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये खऱ्या अर्थानं या शासनाच्या सर्व योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक दुवा म्हणून काम करत असलेल्या आपल्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, त्याच पद्धतीनं बचत गटासाठी काम करणाऱ्या सी आर पी याच्यातून ज्या काही महिला खरोखर खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत त्या महिलांना आपण दादांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करत आहोत. आणि एक जवळपास दोन हजार महिलांचं नियोजन आज आपण मसूर येथे केलेलं आहे, जेणेकरून महिलांना प्रोत्साहन मिळेल, त्यांच्या हातून इथून पुढच्या काळामध्ये देखील खाली तळागाळातील महिलांसाठी चांगल्या पद्धतीनं काम होईल, यासाठी आपण या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त गेल्या काही दिवसांमध्ये मंचच्या माध्यमातून आपण महिलांपर्यंत पोहोचताना सर्व भागातील महिलांनी एकच खंत बोलून दाखवली की बचत गटाच्या माध्यमातून आज आम्ही सक्षमपणे उप उत्पादन घेत आहोत. आमची इच्छा आहे सशक्त होण्यासाठी प्रत्येकजण धडपडत आहे, उत्पादन घेत आहेत, पण विशेष जी अडचण येते ती म्हणजे मार्केटिंगची. आणि जर हे बाजारपेठ मिळवून देण्याचं काम तुम्ही केलं तर ते आमच्यासाठी फार महत्त्वाचं राहील, असं थोडंसं मत माझ्या माता भगिनींच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलं. आणि गेल्या दोन महिन्यापासून जसे दादा आमदार म्हणून निवडून आले त्यानंतर आम्ही यासाठी थोडंसं लक्ष घालायचं ठरवलं आणि एक दोन तीन वेळा खूप चांगले असे सोर्सेस आपल्याला मिळत गेले. पुण्यामध्ये आपले मसूरचे पद्मभूषण ज्येष्ठराज जोशी, विशेषत्वानं त्यांचा उल्लेख करावासा वाटतो, कारण त्यांनी आपल्या भागासाठी खूप तळमळ आणि धडपड बोलून दाखवली आणि खरोखर काम करण्याची इच्छा व्यक्त केली. आणि त्या सरांच्या माध्यमातून आज आपण त्या मेळाव्यामध्ये सुद्धा मार्केटिंगसाठी उपयोगी होईल महिलांना, महिला घरबसल्या मार्केटिंग करू शकतील अशा पद्धतीचं एक ऑनलाईन सेशनचं नियोजन केलेलं आहे. आणि ज्याच्यामध्ये गो गोखले मॅडम, नागपूरच्या आपल्या डॉक्टर गोखले महिलांना थोडंसं मार्गदर्शन करतील, ज्यांनी हे मार्केटिंगसाठी मार्केट मिरची म्हणून ॲप डेव्हलप केलेला आहे. आणि या ॲपच्या माध्यमातून घर बसल्या प्रत्येक महिला केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील त्यांच्या उत्पादनांचं मार्केटिंग करू शकेल, ज्याच्यासाठी तिला कुणाचीही मदत घेण्याची गरज नाही. आज अशा पद्धतीचं मार्केटिंगचं काम करण्याचे पावलं आमचं मंच उचलत आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा खूप चांगल्या संधी चालून येतील, महिलांसाठी काम करायची संधी मिळत जाईल. आणि इथून पुढं सुद्धा नेहमी आम्ही या दादांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत राहू. मतदारसंघातील सर्व माझ्या माता भगिनी कशा सशक्त आणि सबल होतील यासाठी विशेषत्वाने आदरणीय समताताई घोरपडेंच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून आम्ही महिलांसाठी कार्य करत राहू, ज्याच्यासाठी आपल्याला संग्रामदादांची सुद्धा खूप चांगली मोलाची साथ मिळत आहे. या सर्वांच्या माध्यमातून एक मतदारसंघाचं थोडंसं चित्र आपल्याला कसं बदलता येईल यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत. आणि ह्या मसूरमधल्या सुद्धा आपल्या या आयोजनाचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ करून घ्यावा एवढा मी आज इथं आपल्याला सांगू इच्छिते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आदरणीय आमदार आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याकडून तसेच स्वाभिमानी महिला सखी मंचकडून खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपण दादांच्या माध्यमातून देखील समाजासाठी बरंचसं काम करत आलेलो आहे, ज्याच्यामध्ये विशेष उल्लेख करावा असा वाटतो तो म्हणजे मोतीबिंदू शिबिरांचं आयोजन. मोतीबिंदू शिबिरांच्या मार्फत आपण जवळपास एक वीस हजार ऑपरेशन्स पूर्णपणे मोफत केलेली आहेत, ज्याचा सर्वसामान्य नागरिकांना खूप चांगला लाभ झालेला आहे आणि जवळपास एक पासष्ट हजार चष्म्यांचं वाटप देखील केलेलं आहे. या अगोदर देखील दादांच्या माध्यमातून स्वाभिमानी महिला सखी मंचच्या माध्यमातून आपण महिलांसाठी आटा चक्की, त्याच पद्धतीनं वॉटर प्युरिफायर, शेतकऱ्यांसाठी फवारणी पंपाचं नियोजन केलं होतं, जे जे आपण पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यासाठी सुद्धा मतदारसंघातून खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. आता हे आपण हे जे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचं वाटप करत आहोत त्याला देखील सगळ्यांकडून अशाच पद्धतीचा प्रतिसाद मिळाला आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अजून यामध्ये भरपूर इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आपण खास आपल्या महिलांसाठी पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपलब्ध करून देऊ. आणि खरोखर हे आमच्या मंचकडून आजच्या या महिला दिनाच्या निमित्तानं माझ्या महिलांसाठी आमच्याकडून खूप चांगलं मदत या निमित्तानं आम्हाला करता येईल, एवढंच बोलते आणि थांबते.